शुभ प्रभात मंडळी, कसे आहात? Princess Aarvi चॅनलवरती मी प्रवीण सर्वांचं मंडळी स्वागत करत आहे. तर मंडळी कसे आहात? तर मंडळी पाऊस खूपच महाराष्ट्रामध्ये चालू आहे. तर आता इथं पण पाऊस सुरुवात होत आहे. तर वातावरणही तुम्हाला मी दाखवतो. बाहेरचं ढग आलेले आहेत. सकाळी ढग ॲक्च्युली आले नव्हते, तर आत्ता ढग आलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो, ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसतील. आणि आता बाहेर पाऊस पडून गेलेला तर आहेच, 2 दिवस झालं. आणि वरती वातावरण बघा, पूर्ण ढगाळ वातावरण झालेलं आहे. तरी मंडळी आम्ही एका कामासाठी बाहेर चाललेलो आहे. मंडळी इकडे बघू शकता, आरवी आणि भैया दोघांची गडबड चालू आहे. ए आरवी भैया, चला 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 चला, हां चला, असू द्या. ए प्रिया, दरवाजा पडतोय. मंडळी बघू शकता, भैया आणि आरवी आमचे रेडी झालेले आहेत. लगेच जायचं म्हणल्यानंतर तयारच होऊन बसलेले आहेत. तर भैया तयार झाला तू? आरवी तो? Very good. तर मंडळी पावसाचं वातावरण खूपच झालेलं आहे, तरी आम्ही रेनकोट वगैरे घातलेला आहे. तर आरवी भैया पण रेनकोट घालणार आहे. मी तर आत्ताच घालून बसलेलो आहे, कारण मला माहीत आहे पाऊस वगैरे येणार आहे, पण काम पण आहे, त्याच्यामुळे जायचं आहे. जास्त काय मोठं काम नाही, लगेच जायचं आहे, लगेच बाहेर, लगेच माघारी यायचं आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आणि जवळच आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पण मी पूर्ण शेअर करत आहे. ब्लॉग मंडळी रोजचे जे आहेत ते व्यवस्थित बघा. आणि तुमच्या भागामध्ये पाऊस पाणी कसा आहे सांगा. आमच्या भागामध्ये गावाकडे पण खूपच मोठा पाऊस चालू झालेला आहे. मी एक व्हिडिओ पण टाकलेला आहे मंडळी. आम्ही जी बाजरी जी आहे ते बाजरीचं स्टार्टिंगला पण व्हिडिओ दाखवलेला आहे पप्पा मम्मीचं. आणि त्याच्यानंतरही बाजरीचं कसं नुकसान झालेलं आहे, आणि म्हणजे आमचंच नुकसान नाही, सर्वांचंच नुकसान झालेलं आहे, प्रत्येक पिकाचं नुकसान झालेलं आहे. तर ह्याच्यावरती मंडळी ना जे शासन आहे त्या शासनानं सगळं पाहणी करून ना त्याच्यावरती जे आहे ती मदत वगैरे दिली पाहिजे. कुठली मुलगी काय झालं मुलीला? आरवी भैया बघा आमचे तयारच होऊन बसतात लगेच, बोट सूट घालून लगेच तयार. ऐकलं का आपल्याला जायचं आहे म्हणलं का लगेच कपडे घेऊन येतात, आहे की नाही आरवी भैया? कुठं गावाला जायचं म्हणलं का लगेच सूट बूट घालून येतात. जा येणार ना तुम्ही? नको राहू, तुम्ही इथं बसा, आम्ही जातो. येणार तू? तू पण येणार अरे? बर बर बर. काय करणार बाहेर गेल्यावर? एन्जॉय करणार बाहेर गेल्यावर? गाडीवर खेळायचं. बरं ठीक आहे, चला पोरांनो, बाय बाय. आम्ही जात आहोत, दरवाजा प्रिया बघ. तर आता आम्ही मंडळी निघत आहोत. तर आता आम्ही मंडळी निघत आहोत. तर तुम्ही ब्लॉग पूर्णपणे बघा मंडळी, ब्लॉग शेअर करत आहे मी. चलो. बघा, बघा, बघा.
हाय हाय.
Good morning.
मंडळी, आता आम्ही निघत आहोत. तर बघू शकता दोघांची कशी गडबड चालू झालेली आहे. खेळत बसलेले आहेत तरी पण लिफ्ट येणार आहे. तर मंडळी, आता बघू शकता.
बटन लावतो.
हा, लावा लावा बटन लावा. ठीक आहे, तर मंडळी बाय बाय. आम्ही चाललेलो आहे. ब्लॉग जो आहे तो पूर्णपणे बघा मंडळी. अरे ते बंद पडतं मग.
कॅमेरा.
बंद पडतं ते.
कॅमेरा.
हा, कॅमेरा असतो तो.
तो गाडी हनुमान.
तर मंडळी, आम्ही काम करून आलेलो आहे. तर बघू शकता मंडळी, इथं आता गाडी लावलेली आहे. तर आता आम्हाला वरती जायचं आहे, पार्किंगमध्ये लावलेली आहे. मंडळी, गाडी पार्किंगमध्ये लावलेली आहे आणि आता मी वरती चाललेलो आहे. तर पार्किंगला मंडळी इथं 20 रुपये आहेत आणि बाहेर काहीच जागा नाही म्हणजे लावायला गाडी, त्याच्यामुळे पार्किंगशिवाय ऑप्शनच नाही आहे. तर आता मी वर आलेलो आहे मंडळी, बघू शकता ऊन. तर प्रिया आणि मुलांना मी वरती थांबायला सांगितलं होतं. तर इथं बघू शकता मंडळी, मॅकडॉनल्डचा जो आहे तो पुतळा.
वा, थांबा थांबा, तसंच थांबायचं.
की माझे पप्पा फोटो काढा. तर आरवीचे पण फोटो काढलेले आहेत. तर मंडळी बघू शकता, फोटो काढून आम्ही आतमध्ये आलेलो आहे. तर आतमध्ये दोघांची बघा किती गडबड चालू आहे, कुठं जायचं आणि काय जायचं आहे. भैया तर म्हणत होता की मला गाड्या दाखवा, गाड्या दाखवा, पण इथं काही गाड्या नाहीत आहे. आणि आरवी जे आहे ते दुसरंच काय तर बघायला आलेले आहे. बघूया आता आरवी काय बघते.
परत घेतली होती ना.
मग तुला काय करायचं?
आणि ही पर्स घेतल्या.
हो हो, घेतले.
असली वाली रेड कलर.
असली घेतले.
हा.
छान आहे भैया.
पाहिजे.
ए भैया, उठ. कुठं आहे मम्मी? कुठं आहे मम्मी? कुठे गेली बा मम्मी? गेली. आर कपडे घाण होतात, कपडे घाण होतात बाळा. मंडळी, प्रिया तिकडे काय तर बघायला आले, तर मी मस्तपैकी इथं बसलेलो आहे मंडळी. हँडशेक करून या आरवी त्याला, हँडशेक करून या आरवी, हँडशेक करून या बेबीला, हँडशेक कर, हँडशेक कर. अरे हँडशेक कर म्हणताना हाय कर, हँडशेक कर, हँडशेक असा. या. मंडळी, आता आम्ही बाहेर आलेलो आहे, कारण पाऊस खूपच येणार आहे असं वाटतंय, कारण वर ढग वगैरे दाटलेले आहेत. तर मंडळी बघू शकता, तर आता आम्ही निघत आहोत, गाडी वगैरे मी काढलेले आहेत. तर मंडळी, हे तुम्हाला लक्षात आलं असेल, विप्रो सर्कल आहे. तर मंडळी, आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. Blog कसे